घेतो की आम्ही वाचनाची आवड निर्माण करून आपल्या वाचन क्षमतेचा वापर राष्ट्रनिर्मितीसाठी करू. आम्ही सदैव चांगली पुस्तके वाचू, ज्ञान वाढवू आणि समाजात वाचनाचा प्रसार करू.
आणि समाजात वाचनाचा प्रसार करू.
आम्ही वाचनाच्या
आम्ही वाचनाच्या माध्यमातून विचारशीलता, सहिष्णुता आणि सुसंवाद यांचा विकास करू.
माध्यमातून विचारशीलता, सहिष्णुता आणि सुसंवाद यांचा विकास करू. वाचन हे आपले जीवन ध्येय असेल
वाचन हे आपले जीवन ध्येय असेल आणि वाचनातून प्रेरणा घेऊन
आणि वाचनातून प्रेरणा घेऊन आम्ही सदैव प्रगती साधू.
आम्ही सदैव प्रगती साधू.
मी आपल्या समाजातील महत्त्वाच्या मुद्द्यांची
आपल्या समाजातील महत्त्वाच्या मुद्द्यांची, ज्ञानाची स्रोतांमधून मिळणाऱ्या ज्ञानाचा आदर करीन आणि ते
ज्ञानाची आणि संस्कृतीच्या ज्ञानांचा आदर करीन आणि ते इतरांसोबत सामायिक करीन.
इतरांसोबत सामायिक करीन.
मी वाचनाचा प्रसार
विचारशीलतेची, संवादाची आणि
संवादाची आणि ज्ञानाच्या प्रसाराची साधना आहे हे मी जाणून घेईन. Thank you.